तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 18 जून आणि सकाळचे वाजलेले आहेत 8 वाजून 10 मिनटं. तर आता आपण rapidoची बुकिंग उचललेली आहे, हिंजवडी साईडची 9.7 किलोमीटर दाखवलेलं आहे. तर मित्रांनो पहा, rapido आणि olaची राईड मारण्याचा फायदा, कारण ह्या दोन्ही कंपन्यांचे म्हणजे ॲपचे राईड ह्या कॅश असतात, त्यामुळं सुरुवात आपली कॅशने झालेली कधी चांगली. uberचे राईडचं कसं असतं, ऑनलाईन पण होऊ शकते कधी कधी. तर ठीक आहे, rapido, ola आणि आता आजकाल uberला इन्सेंटिव्ह आहे, जोपर्यंत इन्सेंटिव्ह आहे तोपर्यंत मारा बिंदास uber. आणि आता काल रेट चांगला दिला होता, आज काय माहीत नाही, तर बघूया आज काय होतंय दिवसभर. 177. तर मित्रांनो समोर तुम्हाला झिऑन मॉल दिसतोय आणि बाजूला डीमार्ट आहे. तर हिंजवडी आणि वाकड रोडवर आपण आहोत. कस्टमरला डीमार्टला सोडलेला आहे. 177 रुपये आपण घेतले कस्टमरकडून. तर मित्रांनो आपण एक जस्ट ट्रिप आणली, वाकड भूमकर चौकातून आणली आणि पिंपरी गावात सोडले. 147 कॅश घेतलेत कस्टमरकडून. तर बॅक टू बॅक rapidoच्या 2 ट्रिपा झालेल्या आहेत आपल्या. तर 324 एका तासाचा ॲव्हरेज आपला 324 आहे. तर पाहूया आता इथून कुठली ट्रिप पडते आणि किती बिझनेस होतोय ते आपला. 89.
तर मित्रांनो, समोर तुम्हाला डीमार्ट दिसतंय चिंचवडचं. हे आपल्या PCMC मधलं बऱ्यापैकी मोठं डीमार्ट आहे. इथं आपण आता कस्टमरला सोडलेलं आहे आणि 96 रुपये कस्टमरकडून घेतलेले आहेत. 4:30 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण बराच वेळ झाला आपल्याला ट्रिप आलेली नाहीये, म्हणजे पडलेली नाहीये. तर आता आपण आलेलो आहोत चहा प्यायला. गुरुद्वारा चौकात मल्हार टी हाऊस आहे, तिथं आलेलो आहे. तर आता चहा पिऊया आणि फ्रेश होऊया, नंतर परत काम चालू करूया आपलं व्यवस्थित. तसं मित्रांनो, आपण 3 वाजता आलो होतो रोडवर, तर 3 वाजल्यापासून आतापर्यंत फक्त 4 ट्रिप मारलेल्या आहेत आणि त्याही छोट्या छोट्या आहेत. काही व्यवस्थित आपला बिझनेस झालेला नाहीये. तर बघूया काय होतंय ते. अजून आहे आपल्याकडे 3-3.5 तास आहेत, तर चांगला बिझनेस झाला पाहिजे, नाहीतर मग अवघड होईल आज आपलं. तर बघूया, पहिले चहा घेऊ, नंतर काय ते ठरवू बिझनेस. तर मित्रांनो, 6 वाजलेले आहेत आणि आपण आहोत इस्कॉन मंदिर रावेतच्या इथे साईडला थांबलेलो आहे. तर आज निर्जला एकादशी आहे, त्याच्यामुळे मंदिरात गर्दी आहे. तर आता जस्ट कस्टमर एक सोडलेला आहे मंदिरात, तर आपण आता इथे येऊन थांबलेलो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आपण किती बिझनेस केलेला आहे आतापर्यंत. तर आपण आज 8, 8:15 वाजेपर्यंत ऑनलाईन राहणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो किती बिझनेस झालेला आहे आता आपला. तर पहा तुम्ही, 16 ट्रिप मारल्यात उबरला आपण, 1128 रुपये केलेले आहेत आणि rapido ला पण आपण बिझनेस केलेला आहे. मित्रांनो, आज काय झालंय की आपण मोठ्या ट्रिप्स मारायला पाहिजे होत्या, आपण सगळ्या छोट्या छोट्या ट्रिप्स मारत बसलो, त्याच्यामुळे आपला धंदा काही व्यवस्थित झालेला नाहीये. हे बघा, 1128 आणि हे 324 म्हणजे 1400, 1450 रुपये हे झाले तर 100 रुपये आपले असे ज्या ट्रिप मारलेल्या आहेत प्रायव्हेटमध्ये, तर 1550 म्हणजे 1500 रुपयेपर्यंत पकडा तुम्ही बिझनेस झालेला आहे. तर अजून 2 तास आपण वाट बघूया बिझनेससाठी आणि बघूया किती होते ते. तर इन्सेंटिव्हचं दाखवतो तुम्हाला. आज मी लहान लहान ट्रिप मारल्या आणि त्याच्यात मायनसला भरपूर पडले, त्याच्यामुळे फक्त बघा हे 300 मधून 100 बघा किती आज मायनसला बघा मित्रांनो, 9 रुपये, हे 8 रुपये, 12 रुपये, 10 रुपये, 17 रुपये, हे काय मायनसला आता लुटायला लागले कस्टमरला पण आणि आपल्याला पण. नाही, आपला फायदा होते, कॅश भेटते आपल्याला ह्याच्यातून जास्त. तर ठीक आहे, आपल्या बापाचं काय जातंय, कस्टमर कडून घ्यायचंय आपल्याला पैसे.